शहराच्या विकासाला गती देण्यासाठी आणि महत्त्वाच्या सार्वजनिक वास्तूच्या सद्यस्थितीचा आढावा घेण्यासाठी प्रशासन सक्रिय झालं आहे. याच पार्श्वभूमीवर आयुक्त सौम्या शर्मा यांनी आज टाऊन हॉलची पाहणी केली आणि त्याच्या पुनरुत्थानाच्या कामाचा आढावा घेतला. या पाहणीतून काय समोर आलं पाहूया सविस्तर वृत्तांतात.
महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा यांनी शहरातील टाऊन हॉलच्या पुनरुत्थानाच्या कामाची पाहणी केली आहे. शहराच्या मध्यभागी असलेल्या एका ऐतिहासिक वास्तूला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांचा त्यांनी आढावा घेतला आहे. टाऊन हॉलच्या आतील आणि बाहेरील भागाची पाहणी करून आयुक्तांनी कामाची प्रगती तपासली आहे. याचबरोबर आयुक्तांनी नेहरू मैदानातील टाऊन हॉलचीही पाहणी केली आहे. सध्याची त्यांची स्थिती, उपलब्ध असलेल्या सुविधा आणि भविष्यात त्यांचा कसा उपयोग करता येईल यावर त्यांनी लक्ष केंद्रित केले. या दोन्ही टाऊन हॉलच्या सद्यस्थितीत सखोल अभ्यास करून त्यांच्या भविष्यातील उपयुक्ततेसाठी संबंधित अधिकाऱ्यांना सादरीकरण सादर करण्याचे निर्देश आयुक्तांनी दिले आहेत. या पाहणीमुळे शहरातील महत्त्वाच्या सार्वजनिक जागांच्या विकासाला गती मिळण्याची अपेक्षा आहे. टाऊन हॉल सारख्या वस्तूंचे पुनरुत्थान केल्याने शहराच्या सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांना चालना मिळेल असे मानले जात आहे. अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या अहवालानंतर या दोन्ही वास्तूंच्या विकासासंदर्भात पुढील पावले उचलली जातील.
आयुक्त सौम्या शर्मा यांच्या या पाहणीमुळे शहरातील महत्त्वाच्या सार्वजनिक वास्तूच्या पुनरुत्थानाला गती मिळण्याची शक्यता आहे. टाऊन हॉलसारख्या ऐतिहासिक इमारतीचा योग्य वापर करून त्या पुन्हा एकदा नागरिकांसाठी उपयुक्त ठरतील अशी अपेक्षा आहे. आता अधिकाऱ्यांच्या सादरीकरणानंतर प्रशासन या संदर्भात काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.